मंगळवार अकरा मार्च दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, तुम्ही प्रार्थना करता तेव्हा परराष्ट्रीयांसारखी व्यर्थ बडबड करू नका. आपण पुष्कळ बोललो म्हणजे आपले मागणे मान्य होईल असे त्यांना वाटते. तुम्ही त्यांच्यासारखे होऊ नका, कारण तुमच्या गरजा काय आहेत हे तुमचा पिता तुम्ही त्याच्यापाशी मागण्यापूर्वीच जाणून आहे. ह्यास्तव तुम्ही ह्या प्रकारे प्रार्थना करा. हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या देणेकऱ्यास देण सोडले आहे तसे तू आमची देणी आम्हास सोड. आमची परीक्षा पाहू नको आणि आम्हास वाईटापासून सोडव. कारण जर तुम्ही लोकांना त्यांच्या अपराधांची क्षमा केली तर तुमचा स्वर्गीय पिता तुम्हालाही क्षमा करील. परंतु जर तुम्ही लोकांना क्षमा केली नाही तर तुमचा पिताही तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. चिंतन. परमेश्वराच्या मुखातून निघालेले वचन हे फळप्राप्तीसाठी आहे आणि ते वचन विफल होऊन परमेश्वराकडे परत जाणार नाही. वचन परमेश्वराचे आहे आणि मी त्या वचनाचे फळ दिले पाहिजे. त्यासाठी सर्वप्रथम मी परमेश्वराचे वचन आत्मसात केले पाहिजे आणि पाळले पाहिजे. मी एकटा फळ देऊ शकत नाही, तर त्यासाठी मला परमेश्वराची साथ लागते. द्राक्षवेलीमध्ये राहूनच मी फळ देण्यासाठी प्रभू येशू आमचा बापा या प्रार्थनेमधील मध्यबिंदूवर बोट ठेवतो. जर तुम्ही लोकांना त्यांच्या अपराधांची क्षमा केली नाही तर तुमचा पिताही तुम्हाला तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. क्षमा केल्यानेच क्षमा होते. जर आपण परमेश्वराकडून आपल्या पापांची क्षमा मागत असू तर देवाचे वचन आपणास आठवण करून देते की आपण आपल्या अपराध्यास प्रथम क्षमा केली पाहिजे, कारण आपण सर्व भाऊ-बहीण आणि एकाच देवाची लेकरे आहोत. क्षमा करण्यामध्येच अंतःकरणाचा विशेष आनंद आहे. क्षमा करणे कठीण आहे आणि माझ्या मानवी स्वभावामध्ये हे मला शक्य होत नाही. म्हणून मला इतरांना क्षमा करण्यासाठी पवित्र आत्म्याच्या कृपा सामर्थ्याची गरज आहे. ह्या उपवास उपवास काळामध्ये इतरांना क्षमा करण्याचे दान परमेश्वराने आपणास बहाल करावे म्हणून आपण परमेश्वराठायी विशेष आशीर्वाद मागूया.